भाई भाई
भाई, काय सांगाल? आज माऊलीच्या प्रस्थानासाठी आलेले आहात, काय सांगाल नेमकं?
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीला मी वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या क- चरणी विनंती आहे.
भाई, इंद्रायणी भाई, इंद्रायणीचा
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
हिंदी में बताइए, आज आप के लिए आ रहे हो, क्या भावना
हिंदी, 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 हिंदी,
भाई, हिंदी में जानना चाहते हैं.
आज आज मुझे संत श्रेष्ठ हे ते स्पीकर बंद करा.
बंद कर, बंद कर.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर आणि
खाली घे, खाली घे, खाली घे.
आलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली.
अनिल.
पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
इंद्रायणी नदी प्रदूषण, इंद्रायणी, इंद्रायणी प्रदूषण.
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
हिंदी, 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 हिंदी.
भाई, हिंदी में जानना चाहते हैं.
बंद कर, बंद कर. ए अरे, बूम खाली घ्या थोडे.
खाली घ्या, बूम खाली घ्या.
करता हूँ, वंदन करता हूँ और आज इस ज्ञानेश्वर माऊली के प्रस्थान के लिए मुझे आने का मौका मिला है और ये मैं को भाग्यवान समझता हूँ और इसलिए मैं संत ज्ञानेश्वर माऊली से और विठुराया से नम्र प्रार्थना करता हूँ कि हमारा बलिराजा किसान संकट मुक्त हो जाए, उसके ऊपर के सभी संकट दूर हो जाए, अच्छी बारिश हो जाए और राज्य में सभी जनता को सुख, समाधान, आनंद उनके जीवन में आ जाए, यही मेरी प्रार्थना।
थोडा खाली घ्या, खाली घ्या. भाई, इंद्रायणी का हिंदी में, हिंदी हिंदी इंद्रायणी का हिंदी में.
इंद्रायणी इंद्रायणी नदी का प्रदूषण मुक्त करना ये सरकार का काम है और उस पर काम शुरू हुआ है. नगर विकास विभाग ने आठ सौ करोड़ रुपया उसके लिए प्रावधान किया है और निश्चित रूप से उसका काम जल्दी शुरू हो जाएगा. इंद्रायणी प्रदूषण मुक्त हो जाएगा.
आता उघडलेले.
त्यामध्ये एकट्याचा मृत्यू झाला. काय सर हा सगळा विषय?
नाही, या दुर्दैवी घटना आहे. मी कालही या संदर्भात बोललो. मी स्वतः जागेवरती गेलो होतो, विमानतळावरती गेलो, हॉस्पिटलमध्ये जिथे ट्रॉमा सेंटरला जिथं जखमींवरती उपचार चालू होते तिथेही गेलो. एकूणच खूप पाऊस आणि याच्यामुळे ही सगळी एकूण स्ट्रक्चर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज येतोय, पण आम्ही त्याच्यामध्ये लगेच डी जी सी एचा एक चौकशीची समिती, डी जी सी एची एक चौकशी समिती त्या ठिकाणी नेमली आहे, ती पूर्णपणे त्याचा तपास करेल आणि त्याच्यामधनं जो काही अहवाल येईल त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल. आणि याच्यामध्ये दुर्दैवाने एक व्यक्ती मृत्यू पावली आहे, सहा ते सात लोक साधारणतः जखमी आहेत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी सकाळपासून या सगळ्या याच्यात आमच्या आमचे कॅबिनेट मिनिस्टर असतील, मी असेल, या सगळ्या घटनेचा सातत्यानं ते आढावा घेत होते, संपर्कात होते. या केंद्र सरकारने या मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना वीस लाखाची आर्थिक मदत आणि जखमींना तीन लाख रुपयाचं अर्थसहाय्य त्यांच्या उपचारासाठी हे जाहीर केले. आम्ही पूर्णपणे त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. दोन हजार आठ नऊ साली बांधलेलं हे जे काही टर्मिनलचा हा सगळा भाग होता तो काल अचानक कोसळला आहे आणि त्यामुळे आता यामुळे देशातील सर्वच जी काही विमानतळ आहेत, जी काही टर्मिनल्स आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि ती सुद्धा आता कारवाई सुरू होईल.
त्यात माजी मंत्र्याची चौकशी कशासाठी?
नाही, आता डी जी सी एचा विषय आहे, त्यांच्याकडे चौकशीचे निर्देश दिले आहेत आणि स्वाभाविक आता कुठं सिस्टीम आहे, कोणी काम केलं, कुठल्या कंपनीने केलं, त्याची साधारणतः एक आपण सगळी माहिती समोर येईल, मग याच्यावरती बोलू.
म्हणजे त्यांची चौकशी होणार
आता डी जी सी एचा अहवाल येईल, व्यक्तिगत हा विषय नसतो, हा शेवटी सिस्टीमचा विषय आहे.
नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मी माझी त्या काळात मी मंत्री होतो, माझी चौकशी का करता, असं त्यांचं एकूण.
नाही, असं कोण कुठं म्हणलं, आता डी जी सी एचा अहवाल येईल, डी जी सी एचा अहवाल आल्यानंतर पुढचं होईल.
प्रफुल्ल पटेल म्हणले तर
विमानतळाचे प्रश्न मार्गी लागले, पण तुम्ही निवडणुकीतही मुद्दा गाजला होता, तर त्याच्यावरती काही
नाही, काही रस्ते हे भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये, जसं मी मागच्या काही दिवसात ह्या बऱ्याच काही घडामोडी घडल्या, माननीय विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, यांच्या यांच्याशी या संदर्भात बैठका झाल्या, हे सगळे विषय मार्गी लागत आहेत. तसंच महापालिका आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ह्या सगळ्या आजूबाजूचे रस्ते हे चांगले लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी, वाहतुकीच्या दृष्टीनं सोयीचं होण्यासाठी म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये त्याची बैठक आम्ही लावलेली आहे. येस, धन्यवाद. विषय
अण्णा, पुण्याला वाली कोण आहे सध्या?
सगळे जनता आहे वाली, जनता.
तसं नाही, पालकमंत्री कोण आहे?
चलो, धन्यवाद.
पालकमंत्री कोण आहे?
पुण्याचा चेहरा.
अण्णा, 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 पुणे विमानतळाबाबत पुन्हा काय घोषणा परत एकदा बाईट स्वरूपात सांगा ना जरा.
अण्णा,
पुणे विमानतळ.
पहिले सर्वे हा ए आयच्या माध्यमातून होणार आहे, त्यामुळे हा सर्वे झाल्यानंतर पुढच्या भूसंपादनाचा मार्ग आपला मोकळा होईल आणि रनवे रनवे एक्सपान्शनच्या विषयाला गती मिळेल. पुण्याच्या एअरपोर्टवरनं, पुण्याच्या विमानतळावरनं पुढच्या काळातली आपली जी काय पुणेकरांची किंवा एकूणच या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा आहे ती निश्चितपणे पूर्ण होईल. तिसरा खूप महत्त्वाचा विषय जो पुण्याचं नवीन टर्मिनल बांधून झालं पण ते अजून कार्यान्वित होत नव्हतं, त्यासाठी काही गोष्टींची पूर्तता होणं खूप आवश्यक होतं. एक म्हणजे तिथे असलेला सी I S एफचा जो मॅनपॉवर जे आहे, आपल्याला मनुष्यबळ जे आवश्यक होतं ते खूप दिवस झालं आपल्याला ते मिळणं गरजेचं होतं आणि त्याला विलंब होत होता. आणि म्हणून मागे माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांना मी पत्रव्यवहार केला आणि चार दिवसापूर्वी दिल्लीमध्ये त्यांची या विषयासाठी भेटही घेतली आणि त्यांना ही अडचण आम्ही त्या ठिकाणी सांगितली, त्यांना विनंती केली की आम्हाला सी I S एफचा मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे आणि आमचं टर्मिनल बांधून तयार झालंय. ताबडतोब काल संध्याकाळी माननीय अमितभाई शहांच्या गृह मंत्रालयानं दोनशे बावीस म्हणजे तसं दोनशे एकोणसत्तर एकूण दोनशे बावीस हे नवीन टर्मिनलसाठी आणि उर्वरित ही जुन्या विमानतळाच्या आपल्या टर्मिनलसाठी दोनशे एकोणसत्तर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला मंजूर केला. तसं पत्रही त्यांनी पाठवलं आणि आता मला असं वाटतं की आमचं नवीन टर्मिनल सुरू होण्याच्या संदर्भातली सगळ्या पूर्तता पूर्ण होत आल्यात. एक आपल्याला फक्त इमिग्रेशनचं शिफ्टिंग हा विषय त्यांच्याच मंत्रालयाशी संबंधित आहे, त्यामुळे तोही विषय मी त्यांच्याशी त्या ठिकाणी मांडला की इमिग्रेशन जे जुन्या टर्मिनलचं इमिग्रेशन जे आहे, सगळी सिस्टीम जी आहे ती नवीन टर्मिनलला शिफ्ट करायची, तर त्या संदर्भात सुद्धा पत्रव्यवहार झाला, बोलणं झाले आणि ते सुद्धा आता लवकरात लवकर तेही होईल. म्हणजे पुढच्या काही दिवसात, अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती, पुण्याचं आपलं अत्यंत सुंदर, अत्यंत चांगल्या दर्जाचं बांधलेलं जे टर्मिनल आहे ते आता पुढच्या काही दिवसात सुरू होण्याचे सगळे जे काही त्याच्यामधल्या त्रुटी अडथळे होते, ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या आता सगळ्या कंप्लीट झाल्यात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांच्या दृष्टीनं, एकूणच आमच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रवाशांच्या दृष्टीनं खूप चांगल्या प्रकारची सुविधा आता पुढच्या काही दिवसात सुरू होईल याचं मला निश्चितपणे समाधान वाटतं.
साधारणतः किती दिवस अजून म्हणजे?
मला असं वाटतं की पुढच्या एक आठ ते दहा दिवसात नवीन टर्मिनल सुरू व्हायला अडचण नाही. त्यामुळे फक्त आता आपल्याला एक दोन किरकोळ किरकोळ विषय होते, तर याचं इमिग्रेशनचं शिफ्टिंग आता झालं आणि आता मंजूर झालंय आपल्याला. जर सी I S एफचा मनुष्यबळ आपल्याला आता त्याची मंजुरी मिळाली, पत्र आले, त्यामुळे आता त्याची पूर्ण अंमलबजावणी आता लगेच होईल आणि आपल्याला हळूहळू हा ही सगळी मॅनपॉवर मिळत जाईल. काही महत्त्वाचे विषय जे करणे आवश्यक होते, गेल्या अनेक दिवसापासनं काही विषय हे प्रलंबित होते, ते बऱ्याच अंशी पूर्ण करण्यात आपल्याला यश आलं.
हे बंद करा कॅमेरा.
सर्वप्रथम पुण्याच्या विमानतळाच्या पार्किंग बेला एक अपघातग्रस्त विमान जे अनेक दिवस त्या ठिकाणी दुरुस्ती चालू असल्यानं
गोपाल.
थांबा की येणार आहे.
पुण्यातील प्रवाशांना या विमानतळावरनं प्रवास करताना सातत्यानं एक तास, दोन तास, तीन तास अशा अंतरानं उशिरानं विमानाची सेवा मिळत असल्यानं खूप त्रास सहन करावा लागत होता. या विमानाच्या दुरुस्तीला साधारणतः अजून एक महिना जाणार होता आणि प्रवाशांचे अजून या निमित्तानं या सगळ्या संदर्भात नक्कीच त्यांना खूप त्रास झाला असता आणि म्हणून त्याच्यामध्ये एक तात्काळ मार्ग काढण्याचं ठरलं की हे विमान जवळच असलेल्या आपल्या सगळ्या संरक्षण खात्याच्या जागेवरती शिफ्ट करण्यात यावं आणि जेणेकरून तिथे दुरुस्ती चालेल आणि आपलं पार्किंग बे रिकामं होईल. म्हणून मी माननीय राजनाथ सिंग साहेबांना मागच्या आठवड्यात भेटलो, त्यांना ही विनंती केली की पुण्यातनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा खूप त्रास होतोय, आपण कृपया परवानगी द्यावी आणि ते विमान आपल्या जागेमध्ये जर शिफ्ट केलं तात्पुरतं, जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत. त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली आणि ते विमान संरक्षण खात्याच्या जागेमध्ये शिफ्ट झालं आणि आता बऱ्यापैकी शंभर टक्के हा त्रास नागरिकांचा, प्रवाशांचा संपला. दुसरं, पुणे विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण, रनवे एक्सपान्शनच्या विषयामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी घडत गेल्या. याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये जर पुण्यातनं टाईप ई, टाईप डी या प्रकारच्या विमानाची जर उड्डाणं होणार व्हायला हवी आहेत, आंतरराष्ट्रीय उड्डाणांची संख्या वाढवायची आहे, तर धावपट्टीचं विस्तारीकरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे, खूप आवश्यक आहे. आणि म्हणून राज्य सरकार सुद्धा या विषयात सातत्यानं पाठपुरावा करत होतं.
या संदर्भामध्ये पस्तीस एकर ही संरक्षण खात्याची आणि एकशे छत्तीस एकर साधारणतः खाजगी जागा ही आपल्याला भूसंपादन या सगळ्या जागेचं संपादन करायचं आहे आणि म्हणून त्यासाठी एक ओएलएस सर्वे होणं खूप महत्त्वाचा होता आणि त्याला संरक्षण खात्या
परंतु ड्रग्ज प्रकरण थांबताना दिसत नाही. दर काही दिवसांनी हे ड्रग्ज प्रकरण पुढे येत असतात.
मला असं वाटतं की पुण्याच्या दृष्टीनं निश्चित ह्या काही घटना घडल्या त्या चांगल्या नाहीत. आम्ही सगळ्यांनी सांगितलंय, माननीय याच्यात मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीनं लक्ष घातलंय, कारवाई होतीये. मी त्यावेळेला माननीय पोलीस आयुक्तांना सांगितलं की आता याच्यात छोटी मोठी कारवाई नाही, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे घडलं तिथले वरिष्ठ पोलीस निलंबित करा, त्यांच्यावर कारवाई करा. ते झालं. मला असं वाटतं की समूळ हे सगळं जर सगळं थांबवायचं असेल तर मी त्या संदर्भात सुद्धा स्वतः आयुक्तांशी सांगितलं की यासाठी एक स्वतंत्र कक्ष चालू करा, स्वतंत्र यंत्रणा लावा, मुळासकट जा, येतंय कुठून, वापरतंय कोण, आणतंय कोण, एकाला याच्यामध्ये सोडता कामा नाही. ही भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, मी घेतली. पण मला एवढंच या निमित्तानं सांगायचंय की ह्या घटना घडल्या त्या नाही नक्कीच चांगल्या नाहीत, पण कोणीतरी उठायचं आणि या शहराच्या संस्कृतीवरती, या शहराच्या मला वाटतं की आमच्या ह्या इतकी वैभवशाली आमची परंपरा आहे, संस्कृती आहे, या शहराचं एक वेगळं नाव देशात आहे. ह्या अप्रिय घटना नक्की घडल्या, त्याच्यावरती कारवाई होतीये, त्याच्यावरती आपण शंभर टक्के सगळे एकत्र काम करू. पण कोणीतरी इथं हे मिळतंय, तिथं ते मिळतंय, या शहराच्या कृपया करून मला असं वाटतं की राजकारण याच्यात बाजूला ठेवू, या शहराचं नाव पुढच्या काळात खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे कुठलीही प्रतिक्रिया देताना, कुठलं वक्तव्य करताना प्रत्येक राजकीय व्यक्तींनी याची खबरदारी घ्यावी. या माझ्या बोलण्यामुळे, या माझ्या कृतीमुळे माझ्या शहराचं नाव देशात जगात खराब होईल का याची काळजी मात्र होणार नाही, याची काळजी प्रत्येकाने घ्यावी मला असं वाटतं. नाहीतर खूप काय चाललंय आणि खूप पंजाबची तुलना करा याच्याशी. माझी विनंती आहे प्रत्येकाला की माझ्यासहित सगळे आपण या सगळ्या विषयावरती आपण एकत्र काम करू, राजकीय विचार बाजूला ठेवू, शेवटी आपण या शहराचे नागरिक आहोत. पण आपल्या शहराचं नाव खराब होईल, बदनाम होईल असं वक्तव्य, अशी कृती कृपया कोणी राजकीय व्यक्तींनी करू नये असं माझा मैत्रीचा सल्ला प्रत्येकाला आहे.
राऊत राऊत सकाळीच येऊन बोलून
पण पण हे नाव मुद्दाम कोणीतरी खराब
संजय राऊत,
गेले मुद्दा पंजाबवर.
करतंय असं तुम्हाला वाटतंय का?
संजय राऊत
मला असं वाटतं की मुद्दाम असं मी म्हणणार नाही, पण घटना घडतायत का तर घडल्या, त्याच्यावरती कारवाई चालू आहे, त्याच्यावर सगळेजण सतर्क आहोत.
विचार विचार गुजरातमधून ड्रग्ज येते म्हणाले संजय राऊत आत्ता.
पुणेकर स्वतः सतर्क आहेत, पुणेकर त्याच्याबद्दल खूप संवेदनशील आहेत, सगळे राजकीय नेते, पण मुद्दाम कुठेतरी पुण्याचं नाव मला असं वाटतं की सातत्यानं कुठेतरी खूप काहीतरी जगाच्या एकदम अगदी खूप काही वेगळं या शहरात चाललंय, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झालाय, ड्रग्ज झालाय, माफिया, मला असं वाटतं की या घटना घडतात, त्याच्यावरती कारवाई होतीये, त्याच्यावरती काम आपण सगळे करतोय, भविष्यात हे होणार नाही यासाठी सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करतोय.
पुण्याला पुण्याला मंत्रिपद मिळालं असं असं जोडून घे.
पण सातत्यानं वारंवार कुठल्याही राजकीय नेत्यांनी पुण्याचं नाव खराब होऊ नये याची काळजी घ्या ही माझी विनंती आहे.
संजय राऊत म्हणाले गुजरातवरनं ड्रग्ज येतंय, पुण्याला आता मंत्रीपद मिळालं.
ओ अण्णा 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 अण्णा, एक प्रश्न आहे.
अण्णा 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 एकच प्रश्न. ए ए अजिंक्य अजिंक्य एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
अण्णा अण्णा, एक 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 ए अजिंक्य, एक मिनिट थांब.
राज्यातले
ए अजिंक्य, एक मिनिट थांब.
अजिंक्य एक मिनिट
राज्यातले नेते आहेत, सक्षम आहेत ते.
हो.
अजिंक्य
आज संजय राऊत असे म्हणाले आहेत की पुण्याचं नाव खराब होत आहे, पुण्याला अ, केंद्रीय राज्यमंत्री पद देखील मिळालेलं मिळालेलं आहे, पण हे जे ड्रग्ज येत आहेत ते गुजरात मार्गे येत येत आहेत, तर त्यावर पुण्याच्या अ, खासदारांनी मंत्र्यांनी भूमिका मांडावी असे देखील ते बोलले.
मला असं वाटतं उगाचच काहीतरी वाटतंय म्हणून आपण बोलायचं. कुठलाही विषय असेल मांडताना बोलताना आपल्या हातात काहीतरी त्याचा पुरावा असावा, आपल्याकडे काहीतरी संदर्भ ठोस असावेत. उगाचच उठायचं रोज मोदीजींवरती टीका करायचं, उगाच उठायचं अमित भाईंवरती टीका करायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता हे पाहतीये, त्यामुळे विरोधासाठी विरोध आणि कुणासाठी ते बरं व्यक्तिगत आकसापोटी काहीतरी बोलायचं हे थांबवा. मला असं वाटतं राजकारण राजकारण ठिकाणी करा, निवडणुका आहेत, राजकारण हे सगळं करू, पण माझ्या शहराचं नाव खराब होण्यासाठी करताय म्हणून मला असं वाटतं की हे कुणीही करू नका. माझी विनंती आहे, शहरातले नेते असतील किंवा बाहेरचे असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, या शहराचं नाव बदनाम होईल असं वक्तव्य आणि कृती कृपया करू नये. ह्या घटना घडताय त्याच्यावरती आपण सगळे मिळून काम करू. या शहराचं नाव खराब होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची.
पण ड्रग्सचा अण्णा.
अण्णा, कोयता गँग, अण्णा अण्णा शेवटचा प्रश्न, कोयता गँग ड्रग्ज प्रकरण असेल, पोलीस आयुक्त, पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी पदभार घेतल्यापासून या घटनांमध्ये वाढ झालेली आहे.
कोयता.
अधिवेशनात देखील पोलीस आयुक्तांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा.
मला असं वाटतं की हा विषय मी योग्य त्या त्या वेळेला मांडलाय. मला आता त्याच्यावरती बोलायचं कारण मी प्रत्यक्ष याच्यावरती रोज काम करतोय, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, मी रोज काम करतोय याच्यावरती, जरी दिल्लीत असलो कुठला असलो. मला या शहरातनं आम्हाला हे सगळं समूळ काढून टाकायचं आहे.
आज आज देखील अपघात घडलाय, आज देखील अपघात घडलाय अल्पवयीन.
या सगळ्या गोष्टी आमच्या शहरात नाही झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही काम करतोय.
ते ते बोला ना.
त्यामुळे
अपघात
असं काही कारण
त्याला त्याला जबाबदार असलेला कुठलाही विषय असो, कुठली व्यवस्था असो, यंत्रणा असो, त्याची जबाबदारी जेव्हा निश्चित होईल तेव्हा कारवाई नक्की होईल.
अपघात अल्पवयीन मुलांनी आज टँकर चालवला, ते विचार ना.
दोन नंबरचे धंदे सगळे बंद आहेत पुण्यात, म्हणून काही काही जाणीवपूर्वक घडवले जाते का, असं काय आहे का?
नाही, मला याच्यात अधिक नाही आता बोलायचं, पण मी तुम्हाला सांगतो की ही शेवटी या शहराची ही संस्कृती की अशा काळात सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. जो दोषी आहे, जो चुकीचा आहे त्याला मात्र सोडणार नाही कोणी. पण उगाचच काहीतरी आपण उठायचं आणि बेछूट आरोप कर सुटायचं आणि पुण्याची बदनामी कर, हे आम्ही कुणी सहन करणार नाही.
Thank you.
Sir सर पुण्यात आहात.
तिकडे गेला होता ना.
पुण्यातला विषय बरं दिसत
अ, एक मिनिट थांबा. ए, भेटते. अ, सर, पुण्यात आहात, ड्रग्ज प्रकरणाचे सगळे ब्रीफिंग तुम्ही घेतली आहे सीपींकडनं. खरं तर तुम्ही अतिक्रमणाचे आदेश देखील दिले, अतिक्रमण हटवण्याचे. काय अ, आयुक्तांना नवे आदेश देणार आहात? हे सगळं कसं थांबवणार आहात?
आयुक्तांना यापूर्वीच मी आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाप्रमाणे पब असतील, ड्रग विक्रीची ठिकाणं असतील, हॉटेल असतील, शाळा कॉलेजच्या आजूबाजूचे स्ट्रक्चर असतील, टपऱ्या असतील, दुकानं असतील, हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश मी दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. हे तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे कोणी ड्रग विक्रेते असतील, पेडलर असतील, सप्लायर असतील, त्यांना त्यांची पाळंमुळं खोदून मुळासकट उकळून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिले. त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे कारवाई सगळीकडे सुरू आहे. जे अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रगचा व्यापार कुठे होता कामा नये. ही तरुण पिढी जी आहे ही तरुण पिढी नासवण्याचं, बर्बाद करण्याचं काम जे कोणी करतील त्यांना जेलच्या आतमध्ये टाकल्याशिवाय आपलं सरकार बसणार नाही स्वस्त. आणि म्हणून जे जे लोक याच्यामध्ये जे दोषी आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि हे संपूर्णपणे ड्रगचे अड्डे जे आहेत ते सगळे उद्ध्वस्त केले जातील.
सर, लेक लाडकी योजनेबाबत लेक लाडकी योजनेबाबत ना एक संभ्रम सर एक संभ्रम फक्त आहे, तेवढा फक्त क्लिअर करून
नाही, आता तुम्ही
पीपीए रखडलेला आहे,
सगळं होईल.
द्या. सर, एक संभ्रम फक्त लेक लाडकी योजनेबद्दल असा आहे की नेमकी जी हा हा त्याबद्दल असे संभ्रम आहेत की जे पैसे देण्यात येणार आहेत त्यात काही अटी लावल्यात, जसं की संजय गांधी निराधार योजनेचे असतील तर ते पाचशे रुपये वाढवून दिले जातील, ते नेमकं काय थोडंसं?
लेक लाडकी नाही, बहीण माझी बहीण, हा हा नाही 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 काही नाही, ही पूर्ण योजना वेगळी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यात दीड हजार रुपये त्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्ग होतील आणि दर महिन्याला तिला दीड हजार रुपये ते मिळतील. त्याचा जी आर पण आम्ही कालच काढलेला आहे, त्याची एक जुलै पासून अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर तीन जे जेवणासाठी ऑक्सिजन सिलेंडर आहेत, गॅस सिलेंडर, ते देखील मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यामुळे ही योजना वेगळी आहे. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना ज्या आहेत त्या तशाच्या तशा सुरू राहतील.
ते वेगळं आहे. मुलींचं
सर, बुलडोजर चलाने की बात कर रहे हैं आप?
मुलींना मुलींचं देखील मुली मुली मुलींना पूर्वी अर्धी फी देत होतो, परंतु अर्धी फी देत असताना देखील काही मुलींना पालकांना ते परवडत नव्हतं.
मुलींचं मोफत शिक्षण आहे, प्रतिपूर्ती योजना कामाची नाही.
एका मुलीने आत्महत्या केली होती. ते लक्षात घेऊन सरकारने पूर्णपणे शंभर टक्के उच्च शिक्षणाची जबाबदारी सरकारने घेतली आहे आणि त्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे.
प्रतिपूर्ती शब्दामुळे गोंधळ आहे, फी भरल्यानंतर नंतर मिळणार, त्यामुळे मोफत हा विषय पाहिजे.
ज्याच्यामध्ये काही सुधारणा असतील त्या केल्या जातील.
सर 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 हिंदी में जानना चाहेंगे सर, बुलडोजर की पुणे में कार्रवाई हो रही है, उसके बारे में थोड़ा।
सर हिंदी में, भाई हिंदी में दे दो ना भाई, हिंदी में दे दो.
हो गया ना भैया.
सर, हिंदी में हिंदी में
हिंदी में ड्रग्स.
हिंदी में.
जो ड्रग जो ड्रग सप्लायर है, ये स्कूल कॉलेज के आजू बाजू में जितने स्ट्रक्चर है, जहाँ ड्रग बेचा जाता है, या पब में बेचा जाता है, होटल में बेचा जाता है, वो सभी जगह पर कार्रवाई करने के मैं आदेश दिए हुए हैं. और पूरी तरह जो इस नशा से, ड्रग से जो हमारी युवा पीढ़ी को बर्बाद करने वाले जो गुनाहगार है उनको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा, उनको जेल के सलाखों के पीछे डाला जाएगा, कड़ी कार्रवाई की जाएगी. और मैं पूरे सिर्फ पुणे में नहीं, महाराष्ट्र में ये ड्रग जहाँ जाए वो पूरी तरह उखाड़ के फेंक देंगे हम.
सर, महाराष्ट्र विकास आघाड़ी की ओर से मुख्यमंत्री का चेहरा उद्धव ठाकरे को बनाया गया, आपकी ओर से कौन है?
चला.
मॅडम जरा मागे घ्या ना जरा.
झालं? हे चला, रोल रोल रोल. Okay sir. याची योजना तुम्ही काल जाहीर केली, तर महिलांनी तुमचे आभार मानलेले आहेत. काय भावना होत्या एवढ्या राख्या तुमच्या हाताने बांधल्या?
काल राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे दीड हजार रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने तीन गॅस सिलेंडर मोफत दिले देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयावर या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो. आणि काल जी योजना आपण केली ती एक जुलैपासून कार्यान्वित होणार. त्याचा जी आर पण काढून टाकला आपण. त्याचा जी आर आज विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहात शंका व्यक्त केली, त्यांच्या हातामध्ये जी आर दिला. एक जुलैपासून ही योजना अंमलात येणार आणि माझ्या मात महिला भगिनींना न्याय मिळणार आणि जवळपास यामध्ये अडीच कोटीपेक्षा जास्त भगिनींना याचा फायदा होणार आहे, अडीच कोटीपेक्षा जास्त भगिनींना. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं मी आपल्याला सांगितलं, तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय झाला. लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट जे आहे आपल्याला पंचवीस लाख महिलांचं लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट आहे आणि ते बचत गट महिलांना फिरतं भांडवल आपण पंधरा हजार रुपये होतं ते तीस हजार केलेलं आहे, आता तीस हजार डबल केलं. मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला, कारण एक मुलगी आपण पूर्वी अर्धे पैसे भरत होतो फीचे, त्याच्याबद्दल मी बोललो आता.
योजना आपल्या
टीका करतायत
मुख्यमंत्री मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना देखील ज्या ज्येष्ठांना जे तीर्थयात्रेला जाता येत नाही, त्या लोकांना खर्च परवडत नाही, त्याचा सर्व खर्च सरकार करणार आणि मग पंढरपूर, तिरुपती, शिर्डी जिकडे जिकडे जायचं तिकडे त्यांची व्यवस्था सरकार करणार. तोही निर्णय आज आपण घेतलेला आहे.
हिंदू मतांसाठी हे योजना वारंवार टीका करतायत की कृषी सन्मान योजनेचा ज्यांनी लाभ घेतला त्यांना एक ही योजना मिळणार नाही. हे क्लॅरिफिकेशन तुम्ही लोकांना द्या. कृषी सन्मान योजनेचा ज्यांनी लाभ घेतला त्यांना लेक लाडकी योजनेचा लाभ मिळणार नाही.
लेक लाडकी हे बघा, त्यांचं आता काही नरेटिव्ह केलं त्यांनी तरी ते लोक त्यांच्या याच्यामध्ये येणार नाही भूलथापांमध्ये.
नरेटिव्ह सेट होता त्याच्याबद्दल
आणि ही योजना एक वेगळी सेपरेट योजना आहे. या योजनेमध्ये अडीच कोटी महिलांपेक्षा जास्त महिलांना फायदा होणार आहे. त्यामुळे सरकारचं धोरण स्पष्ट आहे.
सर, मुख्यमंत्री पदावर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी धुसफूस पाहायला मिळते.
या या
आम्ही हाऊस पिकिंग काम.
ओके ओके हा, उभे राहा, उभे राहा, आता सगळ्यांना लागू होणार.
आम्ही आम्ही दिवसात चारशे रुपये कमवतो. आज आता आम्हाला दहा दिवसाचा काम दहा दिवसाचं काम आहे.
बघा,
आम्हाला कुठे रोजगार नाही.
ठीक आहे, तुम्हाला पण आता ह्याच्यात फायदा होणार.
आम्हाला कुठे काम भेटत आम्हाला फायदा, आम्ही हातावर कमवतो सर तर आमचं घर चालतं. आम्हाला कुठे काम धंदा नाही.